रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात, नारायणाचा आणि विठ्ठलाचा संकल्प जर केला तर सर्व इच्छा पूर्ण होतात आणि मनुष्य मनाने तृप्त होतो. संकल्पाशी अधिष्ठान नारायण गोमटे. संकल्प करायचा असेल तर नारायणाचा करा आणि तेच तुमच्या सर्वांसाठी चांगले आहे. अवघियाची पुरे कोड फिटे जड देहत्व. तर नारायणाचा संकल्प केल्यामुळं आपल्या सर्वांच्या इच्छा तर पूर्ण होतातच, पण आपलं जे जड शरीर आहे, जड देह आहे, त्या देहातलं तादात्म्य नाहीसं होतं. उभय लोका उत्तम कीर्ती देवचित्ती राहील. तर देव जर आपल्या चित्तामध्ये कायमस्वरूपी जर राहिला तर इहलोकात परलोकामध्ये आपली कीर्ती राहते आणि आपल्याला समाजामध्ये मान सन्मान मिळतो. तुका म्हणे जीव धाय नये हाय जवळी. तर तुकाराम महाराज म्हणतात की नारायणाच्या संकल्पाने जीव तृप्त होतो आणि कोणत्याही प्रकारची हाव मनामध्ये राहत नाही आणि ती हावसुद्धा आपल्या जवळसुद्धा येत नाही आणि म्हणून आपण संकल्प करावा.